ज्यांना आपण खतखत गुरुजी म्हणून, कराडे मास्तर म्हणून ज्यांचा परिचय आहे, असे आमचे सर्वांचे लाडके निलेश कराडे सर यांना विनंती करतो की या जुन्या पेन्शनच्या मागणीला पाठिंबा देऊन त्यांनी आपलं मत व्यक्त करावं.
एकच मिशन. चांगला आवाज आला पाहिजे, गेला पाहिजे सभागृहापर्यंत. एकच मिशन, एकच मिशन. हे चोट्ट सरकार एवढं बदमाश आहे. तिकडं केंद्रातलं दाढीवाल्याचं आणि इथं, ठीक आहे, देवाभाऊचं. एक वेळा देव पावते, पण देवाभाऊ पावत नाही. ठीक आहे, इथं लागणारे पोट्टे शेतकऱ्याचेच आहे. तिकडं शेतकऱ्याचं बी आंदोलन होतं, तर तिथं कोर्टाले समोर आणलं यायनं. ठीक आहे, आज शेतकऱ्याचे पोरं आजच आंदोलन नाही, आंदोलन, ठीक आहे, जेव्हापासून हे स्कीम लागू केली आहे ना सत्यानाश पेन्शनची, ठीक आहे, तेव्हापासून आंदोलन चालू आहे, पण सरकार अजिबात जुमानत नाही. आमदाराचे पगारच्या पगार वाढून राहिले साले. हा, पण इथं रिटायर झाल्यावर, ठीक आहे, साधं जगण्यासाठी जेवढे पैसे पाहिजे तेवढेही आपल्याला भेटून राहिले नाही. भेटून राहिले का? हा, मग आम्हाला ओल्ड पेन्शन स्कीम लागून पाहिजे. हे घंट्या एकही योजना आम्हाला चालते चालत नाही म्हणा. पाहिजे का? हा, मग आता या सरकारले एवढे आंदोलन करून राहिलं तरी सरकार जुमानून राहिलं नाही. तर आपल्याले एक दिवस अशी व्यवस्था करा का तुमच्या हातात बंद प्रशासन आहे, आहे का नाही आहे? सालेले काम बंद ठेवा ना. हा, माय मी जाऊ द्या ना तिकडं, यायचा रेवन्यू फेवन्यू सब बंद. ठीक आहे, सगळे बंद ठेवा. हा, शेतकऱ्यांना च्या बहीण तिकडं उगवणं बंद करायचं, तुम्ही व्यवस्था ठप्प करून टाकायची. त्याच्याशिवाय हे जर ऐकून नसन राहिले, ठीक आहे, यायले रस्त्यात खाता येते सिमेंट सहित, ठीक आहे, यायले अशा योजना चालू करता येते ज्या योजनेचं काम नाही. 88,000 करोड रुपयाचा शक्तीपीठ महामार्ग कायले घंट्याले पाहिजे? ठीक आहे, अरे कायले पाहिजे? ठीक आहे, अरे ऑलरेडी बांधलाय ना सिमेंटचा रस्ता, चकाचक रस्ता आहे, तरी साले म्हणते 88,000 करोडचा रस्ता पाहिजे डबल. ठीक आहे, तुमच्या सोबत्याले त्याच्यात वावरं घ्यायचे आहे ते सांगा रस्त्यात. अरे बरोबर आहे का नाही? मग आता 88,000 करोडच्या रस्त्याची गरज नाही आहे तुम्हाला. मुक्या आम्या, ठीक आहे, मुक्या आण्याले जंगलं द्यायचे आहे, ठीक आहे, जागा द्यायची आहे. सरकारच्या जागा तुम्ही सस्त्यात विकून राहिले, विकून राहिले का नाही विकून राहिले? हा, म्हणते, ठीक आहे, अजित पवार म्हणते पैसे नाही आहे म्हणते, 1800 कोटीची जागा गल्लुऱ्यासारखी दाबता येते. ठीक आहे, अरे दाबता येते ना.
हा, मग आता हे जागा तुम्हाला दाबता येऊन राहिली. ठीक आहे. तर म्हणजे तिथं सरकारचे पैसे 1500-1500 करोड डुबवले चालते आहे ना. ठीक आहे. म्हणून जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. जुन्या पेन्शन योजनेवर लोकांचं आयुष्य, समोरचं आयुष्य रिटायरमेंट झाल्यावर पोट्ट पोसाले तयार राहत नाही. ठीक आहे. पोट्ट्याले पैसे जर येत असन बापाचे, मायचे, तर पोट्ट बरोबर घरात ठेवते, नाही तर लात मारून हकलन तुम्हाला. अरे हकलन का नाही? मग तुमच्या कमावलेल्या पैशात जे पैसे जमा करते, तो मोदी सरकार तुमचे पैसे शेअर मार्केटले टाकते आणि त्याच्यात बी तुम्हाला पैसे बरोबर देऊन राहिला नाही. मग आम्हाला आमची जुनी पेन्शन योजना लागू करा का जेणेकरून आम्ही आमच्या पैशावर म्हातारपणात सुखाचं आयुष्य जगू शकलो पाहिजे. म्हणून ठीक आहे, सगळ्या आमदारायले जुनी पेन्शन आहे, मग साले हो, त्या आमदाराची बंद करा. ठीक आहे, खासदाराची बंद करा. ठीक आहे, जर बंद करायची आहे सगळ्याचीच करा. ठीक आहे, नाही तर मग आम्हाला द्या. ठीक आहे, एक वेळा आमदार झालं का एक पगार, दोन वेळा झालं का डबल आमदाराचा पगार, खासदार झालं दोन तीन वेळा तीन तीन पगार साल्याचे, पेन्शन वेगळी. ठीक आहे, मग आता त्या तुम्हाला गल्लुऱ्या पाहिजे तर आम्हाला एक वेळचा महिन्याचं पेन्शन तर द्या. अरे बरोबर आहे का नाही? हा, मग तुम्हाला आमदारायले पेन्शन ठेवता येते. ठीक आहे, तर मग आम्ही 58 वर्ष, 60 वर्ष या देशाची, राज्याची सेवा केल्याच्या नंतर आम्हाला जुनी पेन्शन योजना तुम्ही चालू करायले पाहिजे. आणि तसे तुम्ही अर्धे पैसे आमचे कापता. अरे अर्धे आपल्या पगारातलेच कापते ना. हा, आणि अर्धे कापूनही आम्हाला आता तर मला कोणतरी सांगे 3,500-4 हजारच भेटते म्हणे. हा हा, बंदच काम बंद ठेवा ना, कापा ना म्हणा महिन्याभराचा साले हो. मार लेकाची मार रस्त्यावर असते ते सरकार. ठीक आहे, माय म्हणणं एवढं आहे, मी शासनाला विनंती करतो की जर तुम्ही ही, ठीक आहे, जुनी पेन्शन योजना चालू केली नाही, कारण मला असं वाटते का दरवर्षी आंदोलनात आपलं, दरवर्षी अधिवेशनात आपलं आंदोलन राहते. मी दरवर्षी येऊन राहिलो, दरवर्षी. ठीक आहे, पुन्हा जिल्ह्या जिल्ह्यात झालं, जिल्ह्या जिल्ह्यात झालं. आणि हे ठीक आहे, महायुतीच्या आमदारायले माहित नाही का? माहित नाही आहे? सगळंच माहित आहे. ठीक आहे, पण तेरी भी चूप मेरी भी चूप. ठीक आहे, आम्हाला जिथं खाता येते, याच्यातून काही खाता येत नाही ना गल्लुऱ्या, माल नाही भेटत ना खाले. तुम्हाला पेन्शन लागू केल्यावर काय भेटणार आहे? यायले पुलं बा सांगा, सिमेंटचे पुलं. अरे ठीक आहे, जिथं खाता येईल ह्या योजना हे पहिले लागू करा. पण ज्याच्यावर सर्व प्रशासन अवलंबून आहे, सर्व व्यवस्था अवलंबून आहे, ठीक आहे, त्याचे पेन्शन मात्र हे चालू करणार नाही. म्हणून.
म्हणून ठीक आहे, सरकारले मी विनंती करतो का तुम्ही प्रेमानं यायचं पेन्शन लागू करा. आणि ठीक आहे, याच्यानंतर जर व्यवस्था अशीच तुम्ही व्यवस्थेकडे लक्ष दिलं नाही, या लोकांकडे व्यवस्था लक्ष दिलं नाही, तर लोकांना जर व्यवस्था बंद पाडली या सरकारी कर्मचाऱ्यांना, तर मग मात्र तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. अरे बरोबर आहे का नाही? हा, अरे समजलं का? हा, ठीक आहे. तर माझा या आंदोलनाला पाठिंबा आहे आणि ठीक आहे, हा मुद्दा पुन्हा सभागृहात उचलण्यासाठी मी अनेक आमदार खासदारांना मिळतो, ठीक आहे, भेट घेतो, त्यांना हा मुद्दा सांगतो, काल सांगितलाच, ठीक आहे. हा, TET परीक्षा भ्रष्टाचार.